कहाणी नागपंचमीची ऐका नागोबा देवा तुमची कहाणी हाटपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या चातुर्मास का श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्वसंबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला घ्या माहेर राहून न्यायला येईल असं म्हणू लागले इतक्यात काय झालं शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेष घेतला त्या मुलीला नेण्याकरता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला असेल व आत्ताच कुठून आला म्हणून त्यानं मुलीला विचारलं तिनं हाच माझा मामा आहे असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली वे शेषधारी मामानं तिला वारोळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फनीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी जाऊ नका एके दिवशी नागाची नागीन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिल्लं वळवळ करू लागली ही मुलगी भेऊन गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपटी भाजली नागेन रागवली सर्व हकीगत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचवून पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोचती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी करू लागली आमची शेपूट कशाने तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी गेले तो नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली ते येत नाहीत म्हणून पाटावर भिंतीवर नागांची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत आहे सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असू दे असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातला सर्व राग घालविला मना तिच्याविषयी दया आली पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एका नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण